कोस्टल रोडचा पुढील टप्पाही वाहतुकीसाठी खुला. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे थेट 12 मिनिटात.
पूर्णपणे हा कोस्टल जो आहे हा सी लिंकला जोडला जाईल. सी लिंकला जोडला गेल्यामुळे पूर्णपणे वाहतुकीतून मोठा दिलासा मुंबईकरांना मिळेल आणि म्हणून आपण जसा एक एक फेज होतोय तो न थांबवता उद्घाटनासाठी ते लोकांना खुला करतोय.
कोस्टल रोड आणि वांद्रे सीलिंकला जोडण्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते आज या मार्गाचं उद्घाटन होणार आहे.
महाविकास आघाडीच्या काळात विकासाची झाली माती. शिंदे सरकार सत्तेवर येताच प्रकल्पांना मिळाली गती. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे आता फक्त 12 मिनिटांचा प्रवास. मरीन ड्राईव्ह ते हाजी अली पर्यंत 6.25 किलोमीटरचा मार्गही याआधी झाला सुरू. प्रलंबित 4.5 किलोमीटर लांबीच्या वांद्रे वरळी सीलिंकला जोडण्याचं कामही झालं पूर्ण. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मार्गाला मुख्यमंत्र्यांचा हिरवा झेंडा. दक्षिण मुंबईपासून वांद्रे वरळी सीलिंक पर्यंत सिग्नल मुक्त प्रवास. मुंबईकरांच्या वेळेची आणि इंधनाची होणार बचत. शिंदे सरकारचा एकच ध्यास, सुखकर प्रवास, वेगवान विकास.